जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक वळणावर नवीन शिकवण लपलेली आहे. आपल्या प्रत्येक अडचणीतून आपण आपल्या मंजिलकडे एक पाऊल पुढे सरकतो. ज्या क्षणाला आपण आपल्या हृदयातून जगतो तोच खरा आनंद आहे. जीवनातील सुखदुःख हे सर्व क्षणभंगुर आहेत, परंतु आपल्या अनुभवातून मिळालेलं ज्ञान हे कायमचं असतं. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची हिंमत असणारे व्यक्तीच जीवनात सार्थकता शोधू शकतात. ध्येयांचा पिछा करताना आपल्याला आपल्या आत्मविश्वासाची आणि कठोर परिश्रमाची जोड द्यावी लागते. जीवन हे नात्यांच्या सुंदर वळणांनी भरलेलं आहे. प्रत्येक नाते हे आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देते आणि हे दृष्टिकोन आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. समृद्धी म्हणजे फक्त धनसंपत्तीची मोजदाद नव्हे, तर ती आपल्या मनाच्या समाधानाची गणती आहे. जो व्यक्ती मनापासून समाधानी आहे तोच खरा समृद्ध आहे. संघर्ष हा जीवनाचा एक भाग आहे. तो आपल्याला अधिक मजबूत आणि धैर्यवान बनवतो. आनंद हे लहान गोष्टीत आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जीवनात अडथळे हे आपल्या यशाच्या पायऱ्या आहेत. प्रत्येक अडथळ्यावर मात करून आपण पुढे जातो. जीवन ही एक कला आहे. तुम्ही स्वतःच्या रंगांनी ती सजवा. स्वप्ने पाहणे आणि त्यांना पूर्ण करण्याची धडपड हेच जीवन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशा प्रकारच्या छान असे जीवन बदलून टाकतील अशा चारोळ्या किंवा अशा कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.